मित्रांनो नमस्कार. ANYTHING ABOUT FISHES या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत. 2 तास fishing करायचे आपल्याला. 5 वाजताचा पूर्ण हायटाईड आहे, म्हणजे आता ही पोझिशन हायटाईडची आहे. इथे सगळे मित्रांनो दगड आहेत, त्याच्यामुळे इथे अडकणार. आणि मागच्या बाजूला इथे शूट चालू आहे काहीतरी, म्हणून मी तिकडे थांबलो नाही. त्यांच्या फ्रेममध्ये आपण येऊ, आपल्यामुळे त्यांना त्रास नको. शूट बहुतेक संपलं आहे, त्याच्यामुळे इथे आलो आहे मी. मित्रांनो, काय सेटअप मी वापरतो तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, बेड जे मी वापरतो ते 90% कोलमी वापरतो, म्हणजे झिंगा वापरतो. आणि रॉड आपण 2 पीस आणि टेलिस्कोपिक दोन्ही वापरतो. इकडे हा आता टेलिस्कोपिक रॉड आहे आणि 4000चं रीळ याला मी पेअर करतो शक्यतो. ही जी लाईन आहे ही मोनो आहे. या लाईनच्या पुढे इथे मी स्विल लावली आणि ती स्विल टाकण्यापूर्वी हे वेट लावलेलं आहे. या स्विलच्या पुढे इथे ही लीडर आहे. ही 60 किंवा 70 mmची असेल आणि याच्या पुढे हा हुक लावलेला आहे. हा हुक एकदम लहान पण नाही आणि मोठा पण नाही आहे. याची साईज मी बाजूला स्क्रीनवर देतो. इथे मित्रांनो लॉंग जर कास्ट करायचं असेल तर वेट अजून मी वाढवतो. सध्या एवढं ठीक आहे. आणि सुरुवातीला बेट मी मोठं लावतो, म्हणजे अख्खी झिंगा वगैरे मी लावतो. पण जर बाईट लहान असेल तर मग ते बेट मी कट करतो. इथे मोठे मासे लागण्याचे चान्सेस कमी आहेत, त्याच्यामुळे इथे आपण बेट कट करून लावूया. ही झिंगा मोठी आहे खूप. मित्रांनो, लाल जी झिंगा येते ही पण लाल आहे, पण ही थोडी गुलाबी आहे. जी लाल कलरमध्ये झिंगा येते ती आपण वापरत नाही, कारण ती हुकमधून लगेच निघते. सफेद किंवा पिवळ्या कलरची झिंगा आपण वापरतो. आता हे थोडंसं मी कट करतो, कारण एवढं मोठं लावलं आणि ते लहान मासे असतील तर ते हुकअप होणार नाहीत. हा एवढा तुकडा आपण लावूया.
कधी कधी मित्रांनो लाईव्ह बेट मिळतं आपल्याला आणि लाईव्ह बेट जर मिळालं तर ते आपण अख्खं लावतो, जिवंत कोलमी लावतो, तिथे आपण कापत वगैरे नाही. मित्रांनो, कास्ट केल्यानंतर ही लाईन मी राम भरोसे सोडत नाही, कारण पाण्याला जर करंट असेल तर त्या करंटने तुमची लाईन वेट पुढे मागे होऊन अडकण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळे ही टाकल्यानंतर वेट जाणवेपर्यंत मी ती ओढून घेतो आणि या लाईनवर मी ताण देऊन ठेवतो, त्याच्यामुळे बाईट पण मला कळतो. बाईट का आपल्याला मिळालेला नाही आहे. पाणी उतरताना काहीतरी बाईट मिळेल, अजून पाणी उतरायला सुरुवात झालेलं नाही आहे. मित्रांनो, अजून एक पद्धत आपण वापरतो, ती जवळ टाकण्याची. आता इथे ही जेटी आहे आणि या जेटीच्या बाजूने मासे फिरतात. खरवट, वढे यासारखे मासे दगडाच्या बाजूने किंवा जेटीच्या बाजूने फिरतात आणि ते लागण्याचे चान्सेस इथे असतात. त्याच्याशिवाय ग्रुपर, स्नॅपर पण इथे लागू शकतात. आणि इथे फ्लोट वगैरे मी लावत नाही आणि ह्या टेक्निकने पण बऱ्याच वेळा आपण मासे पकडलेले आहेत. मित्रांनो, कॅटफिश लागलाय आणि चांगली साईज आहे, फक्त याने खूप गिळ आहे. साईज बघायची.
तो व्हिडिओ आणि व्हिडिओ क्लिक करतो.
हा हुक येणार नाही, कापावा लागेल. आणि ह्याला ठेवूया, उद्या रविवार आहे, कोणाला तरी द्यायला मिळेल.